औरंगजेब आणि afzalkhan हे स्वराज्याचे मुख्य शत्रू होते. हे दोघेही ज्याप्रमाणे स्वराज्याचे शत्रू होते त्याचप्रमाणे हे एकमेकांचे सुद्धा शत्रू होते. एका युद्धाच्या प्रसंगादरम्यान हे एकमेकांना भिडले सुद्धा होते. शहाजहाननी शहजादा औरंगजेबाला दख्खनचा सुभेदार बनवले होते. त्याच वेळेस औरंगजेब दख्खनच्या मोहिमेवर आला असताना सोळाशे सत्तावन्नच्या दरम्यान आपल्यासोबत तो मोठी फौज घेऊन आला होता. साम्राज्य विस्तार करणे हा त्याचा उद्देश. बादशहा शहाजहानने सांगितल्याप्रमाणे विजापूरच्या आदिलशाहीमध्ये औरंगजेबाने मोठा धुमाकूळ घातला होता. त्या दरम्यान त्याने विजापूरचा बिदर किल्ला जिंकला आणि त्यानंतर कल्याणी किल्ल्याकडे तो वळला. औरंगजेबाला प्रत्युत्तर देण्यासाठी विजापूरची मोठी फौज औरंगजेबाच्या दिशेने निघाली. आदिलशाहीच्या त्या मोठ्या फौजेचे नेतृत्व करत होता खान मोहम्मद हा बडा सेनापती. त्याच्या हाताखाली एक वरिष्ठ सरदार म्हणून afzalkhan सुद्धा सोबत होता. एकदा आदिलशहाच्या सैन्याने अडचणीच्या प्रदेशात मुघल सेनेला घेरलं आणि यावेळी afzalkhanाने मोठा पराक्रम गाजवला. त्या दरम्यान बरीच अशी मुघल सैन्य त्याने कापून काढलीत. आपल्या फौजेवर झालेल्या भयानक हल्ल्यामुळे शहजादा औरंगजेब अचानक अडचणीत सापडला. त्यावेळेस लवकरच मुघल फौज शरणागती पत्करेल आणि औरंगजेब कैद होईल किंवा मारल्या जाईल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. औरंगजेबाच्या या पराभवाने afzalkhan भलताच खुश झाला होता. कधी एकदाचा औरंगजेबाला कैद करून बादशाहसमोर पेश करतो असं त्याला झालं होतं. afzalkhanाच्या या भयंकर हल्ल्याने औरंगजेब मात्र खूप घाबरला, पण त्याने स्वतःला सावरले. आज आपण जरी afzalkhanाच्या कैदेत फसलो असलो तरी आपला बाप शहाजहान खूप मोठा बादशहा आहे. आपण कैद झाल्याचे वृत्त त्याला जर माहिती पडले तर निश्चितच लाखोंचं सैनिक पाठवून विजापूरच्या आदिलशाहीला नष्ट करण्याची ताकद त्याच्यात आहे, असा विचार करून त्याने धैर्य ठेवले. औरंगजेबाने एक गुप्त खलिता लिहिला. त्या खलित्यामध्ये त्याने विजापूरच्या बादशहाकडे जीवनदान मागितले. खलित्याच्या शेवटी धमकी वजा इशारा सुद्धा दिला. मी मुघल साम्राज्याचा एक राजपुत्र आहे. मुघल साम्राज्याची आजची ताकद सर्वांना माहीतच आहे. आज माझ्या जीवास काही बरे वाईट झालेच तर मुघल सत्तेवर बसलेला माझा बाप शहाजहान तुम्हाला जिवंत सोडणार नाही. हे खरमरीत पत्र औरंगजेबाने खान मोहम्मदच्या हस्ते आदिलशहाला देण्याचे सांगितले. अनुभवी आणि बुजुर्ग सेनापती खान मोहम्मदला शहाजहानची ताकद माहिती होती. afzalkhanाच्या आताताईपणामुळे औरंगजेबाला जर काही बरं वाईट झालंच तर शहाजहान बादशाह स्वस्थ बसणार नाही. अफाट सेनासागर आणून आदिलशाहीला नष्ट करेल याची खान मोहम्मदला फार भीती वाटत होती. आदिलशाही टिकवायची असेल तर औरंगजेबाला अभय दिलं पाहिजे. म्हणून त्याने अफजल खानाला माहिती न होता शहजादा औरंगजेबाला अफजल खानाच्या कैदेतून सुखरूपपणे सोडून दिले. त्याला एक सुखरूप मार्ग दाखविला. अशा प्रकारे अफजल खानाच्या तावडीतून शहजादा औरंगजेब सुखरूपपणे निसटला. ही गोष्ट ज्यावेळेस अफजल खानाला कळली त्यावेळेस तो भयंकर संतापला. आपल्यासोबत काही सैनिक घेऊन तो विजापूरच्या दिशेने निघाला. अशाच भयंकर अवतारामध्ये तो आदिलशहाच्या दरबारात पोहोचला. आदिलशहाने बडी बेगमला घडलेला किस्सा सांगितला. तेव्हा बडी बेगम साहेबांनी सेनापती मोहम्मद खानला बोलवलं. खान मोहम्मद जसा विजापूर दरबाराजवळ आला तसा अफजल खानाच्या काही सैनिकांनी त्याचे शरीराचे तुकडे तुकडे केले.
afzalkhan स्वराज्यावर स्वारी करण्याच्या एक वर्ष सात महिने आधीचा हा इतिहास. मान्य आहे की afzalkhan हा पाताळयंत्री होता, रागीट होता, पण तो तितकाच पराक्रमी शूरवीर होता. त्याने एखादी कामगिरी हातात घेतली तर तो कुठल्याही परिस्थितीमध्ये पार पाडतोच, अशी त्याची ख्याती होती. मात्र अशा भयंकर विजापुरी सरदार afzalखानाच्या हातून औरंगजेब जीवानिशी वाचला. afzalखानाच्या हातून शहजादा औरंगजेब जर त्यावेळेस मारला गेला असता तर आजच्या हिंदुस्थानाच्या इतिहासाचे चित्र काही वेगळेच असते.